यांच्यावर काय मत आहे, जे आता जसं कॉम्रेड पानसरे मरण पावलेत, अ, जेवढी असॅसिनेशन झालेले आहेत या विद्वान लोकांवर, यांच्यावर काही मत आहे?
Now, it's a case that's actually sent shockwaves across the state. The former Vice Chancellor of Hampi University, M M Kalburgi, known for his anti-idol and anti-ritual views, was shot dead at his home last morning.
The cold-blooded murder of journalist activist Gauri Lankesh outside her home last year had shook Bengaluru.
Pune में एक बड़े समाजसेवी नरेंद्र दाभोलकर की गोली मारकर हत्या कर दी गई. दाभोलकर अंधश्रद्धा निर्मूलन समिति चलाते थे.
कॉम्रेड गोविंद पानसरे पंचत्वात विलीन झाले. असंख्य कार्यकर्ते आणि कोल्हापूरकरांनी साश्रू नयनांनी या लढवय्याला अखेरचा लाल सलाम केला.
की मी ज्यावेळेस ही कल्पना मांडली ना, तर माझे वडील मला सांगितले की तुझा मर्डर करून टाकन कोणी, कारण का आजपर्यंत ती हजारो वर्षाची प्रथा आहे, अंत्यसंस्कार, तू तिला विरोध करतोय. म्हणजे माझ्या वडिलांना हे वाटत, माझ्या मृत्यूची भीती वाटत होती का मी असेच विचार मांडतो आणि देहदानाचे देहदान करा म्हणून, तर लोक तुझा मर्डर करून टाकेल.
ठीक आहे, वाईट गोष्ट आहे.
मी याच्या त्याच्याशी लोकांशी बोलवतो, म्हाताऱ्या लोकांशी बोललो तर त्यांनी सांगितलं नाही नाही तुझं म्हणणं तर ठीक आहे, परंतु आम्ही जर असं केलं तर लोक आम्हाला गरीब समजतील, भिकारचोट समजतील, आमच्या पोरीला म्हणजे नवरा नाही मिळणार, पोराला सून नाही मिळणार. इथून लोकांचे प्रश्न होते. आता मागे मी प्रणव पंड्याला भेटासाठी गेलो, बाबा बहुत अच्छा काम करते, पाठीवर हात ठेवते, करना चाहिए लोगों ने, होना चाहिए.
हा.
त्यांना जर आपण म्हणाव की आप लोग बोलेंगे क्या, ते जिवंत माणूस जितका कामात येत नसन त्याच्याही पेक्षा जास्त मृतदेह कामात येतो.
हा. तुम्हाला विश्वास आहे आत्मा वगैरेवर? नाही?
नाहीच आहे ना.
भगवानावर?
देवावर?
हा.
तर देवाची डेफिनेशन पाहावं लागेल, देव म्हणजे काय?
तर तुमच्या मते काय देवाचे डेफिनेशन?
जे चांगले सत्पुरुष होऊन गेले त्यांना देव म्हणायचं, त्यांना देव म्हणायचं.
ते देव. ओके.
ज्या ज्या गोष्टीपासून भीती वाटते,
सत्पुरुष होऊन गेले म्हणजे अ, तुम्ही जर
समाजाकरता त्यांनी चांगले कामं केलेले आहे, ज्यांनी काहीतरी दिलेलं आहे, जो देतो तो देव. देवाची डेफिनेशन आहे, जो देतो तो देव. हे दोन चार हातवाले आणि दोन चार शेपट्यावाले हे काही देव नव्हे.
तर हे कोण आहेत मग?
आ, नाहीच आहे, ते कल्पना आहे ना ती. कोणी कोणाला पाहिला आहे?
नाही.
सगळी कल्पना आहे. कोणी पाहिलाय कृष्णाला? कोणी पाहिलाय? त्याच फोटोग्राफी होती का? रामाच्या काळात होती का?
नाही.